राज्यातल्या लाडक्या बहिणींना दिलासा देणारी बातमी आहे, कारण आता लाडक्या बहिणींच्या ई kyc ला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. एकतीस डिसेंबर पर्यंत ekyc करता येणार आहे. एकतीस डिसेंबर पर्यंतची मुदतवाढ आता लाडक्या बहिणींच्या ekyc साठी मिळालेली आहे. अजूनही राज्यातल्या सुमारे एक कोटी दहा लाख महिलांची ekyc बाकी आहे. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू असल्यामुळे त्यांची नाराजी सरकारला परवडणारी नाही, अशात ekyc ला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणींच्या ekyc ला एकतीस डिसेंबर पर्यंत मुदतवाढ मिळाली आहे. यावेळेस एक सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय, लाडक्या बहिणींच्या ekyc ला एकतीस डिसेंबर पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणींच्या ekyc ला आता एकतीस डिसेंबर पर्यंत मुदतवाढ मिळालेली आहे, त्यामुळे एकतीस डिसेंबर पर्यंत लाडक्या बहिणींना ekyc करता येणार आहे.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमचं GK वाली Madam या चॅनलमध्ये स्वागत आहे. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेच्या ekyc साठी मोठी मुदतवाढ जाहीर केली आहे. यापूर्वी सांगितले होते की अठरा नोव्हेंबरपर्यंत ekyc पूर्ण करा, नाहीतर लाभ बंद होऊ शकतो. पण गेल्या काही दिवसात राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती, वीज समस्या, नेटवर्क समस्या आणि इतर अडचणी यामुळे अनेक बहिणींना kyc वेळेत करणे शक्य झाले नाही. तुम्ही इथे पाहू शकता, लाडक्या बहिणींना मोठा दिलासा, ekyc साठी मुदतवाढ, शेवटची तारीख काय? तर पहा, लाडक्या बहिणींना महायुती सरकारने मोठा दिलासा दिला आहे. ekyc साठी मुदतवाढ दिली आहे. या सर्व परिस्थितीकडे गंभीरपणे बघून सरकारने मोठा निर्णय घेतलाय. ekyc ची शेवटची तारीख आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवली आहे. म्हणजेच तुमच्याकडे अजून पुरेसा वेळ आहे. पण बहिणींनो, वेळ आहे म्हणजे हसत खेळत थांबू नका. लवकरात लवकर ekyc करून टाका, कारण शेवटच्या दिवसात नेहमीच रश आणि एरर होतात. अनेक जणी विचारतात की kyc केल्याशिवाय पैसे मिळतील का? तर सरकारने स्पष्ट सांगितलं आहे, लाभ मिळत राहण्यासाठी ekyc करणे अनिवार्य आहे. तुमची ओळख, तुमचे खाते आणि प्रामाणिकपणा सिस्टीममध्ये update ठेवण्यासाठी kyc आवश्यक असते. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर हाती लागली आहे. लाडकी बहीण योजनेची ekyc करणाऱ्या महिलांना राज्य सरकारने मोठा दिलासा दिला आहे. सरकारने ekyc करण्यासाठी मुदतवाढ ही एकतीस डिसेंबरपर्यंत केली आहे. त्यामुळे ekyc करणे बाकी असलेल्या लाडक्या बहिणींना पुरेसा अवधी मिळणार आहे. मंत्री Aditi Tatkare यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत माहिती दिली आहे. तर आता पुढे पाहूया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात अतिशय यशस्वीरित्या राबवली जात आहे.
याबाबत दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी सर्व लाभार्थ्यांनी ई के वाय सी प्रक्रिया करावी अशा सूचना यापूर्वी देण्यात आल्या होत्या. परंतु गेल्या काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणींमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींना ई के वाय सी प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आली नाही, याची मला पूर्ण कल्पना आहे. आणि या सर्व अडचणींची गांभीर्याने नोंद घेत राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता, स्वतः आदितीताई तटकरे मॅडम यांनी पोस्ट टाकून सांगितले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ई के वाय सी मुदतवाढ. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात अतिशय यशस्वीरित्या राबवली जात आहे. आता महत्त्वाची माहिती, ज्या बहिणींचे वडील किंवा पती हयात नाही किंवा घटस्फोट झालेला आहे त्यांना के वाय सी सोबत काही कागदपत्रे जिल्ह्यातील महिला व बाल विकास कार्यालयात जमा करावी लागतील. तर काय डॉक्युमेंट्स आहे ते लक्षात ठेवा. मृत्यू प्रमाणपत्राची प्रत म्हणजेच डेथ सर्टिफिकेट, घटस्फोट प्रमाणपत्र किंवा कोर्टाचा आदेश यांची अटेस्टेड कॉपी द्यावी लागेल.
ताई ताई लाडकी बहीण योजनेसाठी kyc मध्ये अनेक अडचणी येतात.
नाही, साधारणपणे रोज चार ते पाच लाख महिलांचे ई केवायसीची प्रक्रिया ही अ, साईटवर पूर्ण होत आहे. साधारणपणे एक कोटीपेक्षा जास्ती महिला आज बऱ्यापैकी त्यांचं ई केवायसीची प्रक्रिया झालेली आहे. ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत की त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जर निधन झालं असेल तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असेल तर ते डिवोर्सचे पेपर्स अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून हे आम्ही तिथं ऑप्शन्स तयार करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
तर आता पुढे पाहूया, लाडकी बहीण योजनेच्या ई के वाय सी करण्यासाठी अंतिम मुदत आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे ई के वाय सी करावे. आता महत्त्वाचं म्हणजे ई के वाय सी कुठे आणि कसे करायचे आहे. तर ई के वाय सी करण्यासाठी तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. जवळपासच्या सी एस सी केंद्रात जा किंवा पंचायत समिती किंवा ग्रामपंचायतमध्ये जाऊनही के वाय सी करू शकतात. आणि त्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात ते पाहूया. आधार कार्ड, मोबाईल नंबर आधारला लिंक असणे, बँक खाते आधारला लिंक असणे, हे सगळे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडम यांनी स्वतः सोशल मीडियावर पोस्ट टाकून ही माहिती दिली आहे.
त्यांनी सांगितलं आहे की अनेक बहिणींना वेळेत kyc करता आले नाही, म्हणूनच सरकारने ही मुदत वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर बहिणींनो, लाडकी बहीण योजना तुमच्यासाठी आहे. तुमच्याकडे वेळ आहे, पण ही संधी वाया घालवू नका. लवकरात लवकर ई kyc पूर्ण करा. एक छोटा पाच मिनिटाचा प्रोसेस आहे, पण महिन्याला मिळणारा लाभ कायम ठेवतो. जर ही माहिती तुम्हाला उपयोगाची वाटली असेल तर हा व्हिडिओ इतर बहिणींना नक्की शेअर करा, कारण अजूनही खूप महिला आहेत ज्यांनी ई kyc न केल्यामुळे त्या चिंतेमध्ये आहे.